मंडळी, छत्रपती शिवाजी महाराजांचा जो राज्याभिषेक आहे, या राज्याभिषेकाला ब्राह्मण समाजाचा विरोध होता असं आपण इतिहासामध्ये वाचलं होतं. लोक म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक गागाभट्टाने डाव्या पायाच्या अंगठ्याने केला होता. पायाचा जो अंगठा आहे त्या अंगठ्याने त्याने छत्रपती शिवाजी महाराजाला तिलक लावला आणि राज्याभिषेक केला. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या विरोधात ब्राह्मण होते अशा पद्धतीचा इतिहास आपण आजपर्यंत वाचत आलो. पण मंडळी, खरंच का छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला ब्राह्मणांचा विरोध होता? ब्राह्मणांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कशामुळे केला नसेल? शिवाजी महाराजांनी अशी काय चूक केली होती की ज्याच्यामुळे ब्राह्मण शिवाजी महाराजांना मानत नव्हते? आपण इतिहासामध्ये सगळं बघितलंय, ब्राह्मणांचा विरोध छत्रपती शिवाजी महाराजांना पावलोपावली होता आणि या राज्याभिषेकाला विरोध त्यांनी कशामुळे केला या सगळ्या गोष्टी मी आजच्या व्हिडिओमध्ये स्पष्ट सांगणार आहे. आपल्या सगळ्यांना विनंती आहे, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. नमस्कार मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं आणि या स्वराज्याची लढाई लढत असताना त्यांनी कोणत्याही धर्माला विशेष असं महत्त्व दिलं नाही. ते हिंदू धर्माचे पुरस्कर्ते होते, हिंदू धर्माचं आचरण त्यांनी केलं हे सगळं खरं आहे, परंतु हिंदू धर्माचं आचरण करत असताना शिवाजी महाराजांनी कोण्याही धर्माचा द्वेष केला नाही. हिंदूंची मंदिरं बांधत असताना शिवाजी महाराजांनी कोणती मस्जिद पाडली नाही किंवा त्या ठिकाणी कोणत्याही धर्माचा तिरस्कार केला नाही. शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये सगळी लोक होती आणि शिवाजी महाराज हे सर्व धर्म समभाव या वृत्तीने चालणारे होते आणि हीच नजर, हीच कृती काही लोकांच्या डोळ्यात खुपत होती आणि म्हणूनच त्यांनी राज्याभिषेकाला विरोध केला. आता सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक करण्यासाठी ब्राह्मण लोक तयार नव्हते, ते विरोध करत होते. आता बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की ते ब्राह्मण विरोध कशामुळे करत होते हे आपल्याला जाणून घेणं खूप गरजेचं आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्या ब्राह्मण समाजाच्या, ब्राह्मण लोकांच्या, तत्कालीन लोकांच्या मन म्हणण्यानुसार बरं का, शिवाजी महाराज हे शूद्र होते, म्हणजे ते क्षत्रिय नव्हते आणि राजा होण्याचा अधिकार फक्त क्षत्रियांनाच असतो, शूद्रांना राजा बनण्याचा अधिकार नाही. आणि म्हणून त्या ब्राह्मण लोकांनी विरोध केला आणि सगळ्यात महत्त्वाचा विरोध झाला, ठीक आहे, विरोधाला न जुमानता शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक केला, राज्याभिषेकाची तयारी सुद्धा केली. आता गागा भट्टाला त्या ठिकाणी अभिषेकाला बोलवलं, परंतु या गागा भट्टाने पायाच्या उजव्या डाव्या पायाच्या उजव्या अंगठ्याने राजतिलक केला. ही गोष्ट खोटी आहे. ज्या ठिकाणी ब्राह्मणवादाला विरोध करायचा त्या टायमाला आम्ही करणार, परंतु अशा पद्धतीचा इतिहास घडलेलाच नाही तर आम्ही तो कसं काय मान्य करणार? गागा भट्टाने शिवाजी महाराजांचा अभिषेक पायाच्या अंगठ्याने केलेला नाही, ही अफवा आहे, ही कोणीतरी इतिहासामध्ये घातली, याचा पुरावा आपल्याला मिळत नाही. पण एवढं खरं आहे की शिवाजी महाराजांना शूद्र म्हणत होते आणि म्हणून शिवाजी महाराजांचा अभिषेक केला नाही. पण जर आपण इतिहास पाहिला तर राजा बनण्याचा अधिकार सर्व स्तरातल्या लोकांना होता.
अहिल्याबाई होळकर सांगतात, ज्याच्यामध्ये बुद्धी आहे, त्याच्या मनगटात ताकद आहे, चातुर्य आहे, तोच लोकाभिमुख राजा बनू शकतो. हे अहिल्याबाईंचं वाक्य आहे. परंतु छत्रपती शिवाजी महाराज हे शूद्र होते आणि ब्राह्मणांच्या म्हणण्यानुसार ते राजे होऊ शकत नव्हते. आणि पण खरं पाहायला जर गेलं आपण तर जी वर्णव्यवस्था आहे ना, या वर्णव्यवस्थेला सगळ्यात पहिला तडा ब्राह्मणानेच दिला. म्हणजे काय होतं, सत्याच्या गप्पा तोचपर्यंतच मारायच्या जोपर्यंत खोटं काही करता येत नाही. आता जर चार वर्णानुसार आपण जर काही प्रक्रिया पाहिल्या, क्षत्रियानं राज्य करावं, ब्राह्मणांनी लोकांना शिकवावं, वैश्यांनी शेती करावी, व्यवसाय करावा आणि शूद्रांनी फक्त सेवा करावी, असं जर आपण वर्णानुसार विचार करायला गेलो तर ब्राह्मणाच्या वाट्याला काय येतं? अध्ययन आणि अध्यापन, शिकवणे आणि शिकणे हे ब्राह्मणाच्या वाट्याला येतं. पण आपल्याला इतिहासामध्ये असे काही पुरावे सापडतात की ब्राह्मण राज्यकर्ते झाले. आता पेशव्याचा कालखंड पहा, हे पेशवे सगळे कोण होते? जातीने ब्राह्मण होते. मग त्यांना राजा बनण्याचा अधिकार होता का नव्हता? होता. ते राजे झाले. वैश्य सुद्धा राज्य होते. आता राष्ट्रकूट, चालुक्य हे जे घराणे पहा तुम्ही, यादव, हे सगळे लोक पूर्वीचे पहा, आपल्या भारताचा मध्ययुगीन इतिहास पहा, या इतिहासामध्ये सगळे लोक त्या ठिकाणी वेगवेगळ्या वर्णाचे होते, पण तरी सुद्धा ते राजे झाले. मग छत्रपती शिवाजी महाराजांच्याच विरोधात यांनी बंड कशामुळे पुकारलं, बंडा त्यांना विरोध कशामुळे केला? तर त्याचं कारण आहे शिवाजी महाराजांनी वर्णव्यवस्थेला तडा दिला होता. शिवाजी महाराज हे आधुनिक विचारसरणीचे होते, सगळ्या लोकांना धरून चालणारे होते. शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये महार, मांग जातीचे शूद्र लोक होते आणि शिवाजी महाराजांच्या पाठीला पाठ, शेजारी ताटाला ताट लावून जेवणारे हे सगळे लोक होते. बरं, हा विषय आपण थोडा बाजूला करूया. शिवाजी महाराजाला ज्यांनी विरोध केला ते फक्त ब्राह्मणच नाहीत, ज्यांना ज्यांना शिवाजी महाराज राजा झाल्यावर ज्यांचं नुकसान होणार होतं त्या लोकांनी विरोध केला. आता बघा, छत्रपती शिवाजी महाराज राजा झाल्यावर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट होत होती, ह्या लोकांच्या वतनदाऱ्या जाणार होत्या. ज्या वतनदाऱ्या त्यांना परकीय लोकांकडून मिळाल्या होत्या त्या सगळ्या वतनदाऱ्या रद्द करण्याचं फरमान शिवाजी महाराजांनी काढलं होतं. त्या जहागिऱ्या वतनदाऱ्या ह्या ब्राह्मणाकडे त्या काळात जास्त होत्या. कोणाकडे होत्या त्या काळामध्ये? ब्राह्मण लोकांकडे वतनदाऱ्या जास्त होत्या. आणि म्हणूनच शिवाजी जर राजा झाला तर आपल्या वतनदाऱ्या जातील या भीतीने त्यांनी शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक केला नाही. तर मंडळी, ब्राह्मण समाजानेच नाही तर अनेक प्रकारच्या समाजाने शिवाजी महाराजांना विरोध केला. जे स्वार्थी लोक होते का त्यांनी शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला विरोध केला. तर हे सगळं बघत असताना आपल्या सगळ्यात महत्त्वाचं लक्षात येईल की जे स्वार्थी लोक आहेत हे स्वार्थी लोक स्वराज्याच्या विरोधात होते. आणि म्हणून मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडलाच असेल तर नक्की आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.